I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want.
नमस्कार मित्रमैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आजच्या वी ब्लॉगमध्ये. तर कालच्या वी ब्लॉगमध्ये मी महाबळेश्वरला डे वनमध्ये काय एक्सप्लोअर केलं ते तुम्हाला दाखवलं होतं. तर आज आहे त्याच भागातला डे 2. तर त्यामध्ये मी आता पंचगणी एक्सप्लोअर करणार आहे. तर पंचगणीमध्ये पहिला डेस्टिनेशन मी जे एक्सप्लोअर करणार आहे ते मॅप्रो गार्डन आहे. त्यानंतर तिथे समोरच 2 किलोमीटरवर एक वेलोसिटी पॉईंट आहे, तो एक्सप्लोअर करणार आहे. त्यानंतर टेबल पॉईंट आहेत आणि पण बघूया कोणते कोणते डेस्टिनेशन्स मला एक्सप्लोअर करता येतात, मग ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर पहिला आत्ता आम्ही आमच्या पहिला डेस्टिनेशन आलेलो आहे, जे आहे मॅप्रो गार्डन. तुम्ही इकडे बघू शकता मॅप्रो गार्डन आणि इकडेच तुम्ही बघू शकता इथे बॅनर लावलेले आहेत. तर पहिला मॅप्रो गार्डन, त्यानंतर sales counter, ice cream parlour, Khakra factory. तर सगळे डेस्टिनेशन आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला मग जाऊया आतमध्ये आणि प्रत्येक गोष्टीची डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आपण घेऊया.
It's all the things you never show. There are the
तर तुम्ही एंटर केलात की इकडे स्ट्रॉबेरीची एक रेप्लिका बनवली आहे, तिथे खूप लोक असे उभे राहून फोटो वगैरे काढतात. तर इकडे गेलात पुढे की तुम्हाला एक नॅनो आहे ज्याच्यावर स्ट्रॉबेरीने पेंट केलेलं आहे. तर मम्मी तिकडे उभी आहे फोटो बनवायला आणि इथे खूप सारे असे आउटलेट्स आहेत. तर इकडे एम कॅफे म्हणून पण आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊया आणि अजून एक्सप्लोर करूया. ते पूर्ण आउटलेट तुमचं ओपन होतं. तर इथे दिलेलं आहे एक्सॉर्टेड फॉरेस्ट स्टूल, बॉटनिस्ट, विपुल पाहणी. तुम्हाला फॉरेस्ट टूल वगैरे पाहिजे असेल तर इकडे आउटलेट आहे. तेव्हा इकडे प्रीमियम पार्टी बॉक्सेस 720 आणि परफेक्ट हॅम्पर्स पण आहेत इकडे अवेलेबल 396ला. तर हे बघा, हे चॉकलेट पान, चॉकलेट अल्मंड डेट्स, चॉकलेट, खूप सारे असे व्हरायटी ऑफ चॉकलेट्स तुम्हाला इकडे अवेलेबल दिसतात.
मिल्क चॉकलेट अल्मोंड मझाना केसर बदाम पिस्ता. तर राधिका बघते थोडंसं. टेस्टिंगसाठी पण तुम्हाला इकडे दिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये टेस्ट करू शकता तुम्ही प्रॉडक्ट, दिलेले प्रॉडक्ट. केसर ते सॅम्पलिंग दिलेलं आहे तुम्हाला. मिक्सर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, green apple, mojito, dew carrots, watermelon, खूप सारे आहेत. ते आपलं तुम्हाला व्हायचे असेल तर मी बेसिकली एक मोजिटो घेतो आहे, मोठी वाली, ही वाली घेतो. मला ही खूप लोकांनी रिकमेंड केलेली. कुकी सेक्शन्समध्ये तुम्हाला oats jaggery cookies, choco chips, butter classic cookies, cashew cookies हे सगळे तुम्हाला पाहायला भेटतात. रोज मिल्कचे काउंटर आहे इकडे, तुम्ही बघू शकता. तर इकडे तुम्ही येऊन मॅप्रो स्ट्रॉबेरी प्रोडक्टमध्ये आपलं जे रोज मिल्क असतं ना, ते मी टेस्ट करतो. बस स्वीट कॅरेट गुलकंद पण आहे, पाण्यामध्ये टाकून घेतो ते रोज गुलकंद, नवीन प्रोडक्ट आहे. फॅल्टोची पाकिट आहेत बघा, छोटे छोटे जेलीचे पाऊचेस आहेत. ते बघा, असं एक त्यांचं एक प्रोडक्ट आहे. I think हे 180 ग्रॅम्सचं आहे. तर तुम्हाला एवढे सगळे फ्लेवर्स टेस्ट करण्यासाठी भेटतात. It's like jelly chocolates. Fruit bar एक नवीन प्रोडक्ट मॅप्रोचं. हे बघा, mango fruit bar. It's like मँगोचा fruit bar jelly type असतं ना, तुम्हाला आंब्याची असते तसं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, जे पॉप्स, त्यानंतर मसालेदार स्ट्रॉबेरी फ्रूट बार, खूप सारे फ्लेवर्स आहेत. जे पॉप्स हे आहेत. त्यानंतर तुम्हाला क्वॅशमध्ये butterscotch flavour, apple crush, टिंग गवा, हे सगळं तुम्हाला अवेलेबल भेटून जातं. Buy two get one free आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 3 फ्लेवर्स भेटतात, lemon, apple crush and guava. त्याचे असे 3 आउट बनवून दिलेले आहेत ते बघा.
आपल्या आवडतीचे चॉकलेट्स बघा इकडे, जे आपण पल्पी फ्रूट ज्यूस म्हणतो ना, ते बघा, ते पाकिट घेतलं आहे मी, फलेरो स्ट्रॉबेरी पल्पी फ्रूट ज्यूस. छोटे छोटे चॉकलेट, बरणी पण आहे, जर तुम्हाला घ्यायची असेल तर बरणी देखील इथे अवेलेबल आहे. त्यानंतर डिफरंट टाईप ऑफ फ्लेवर्स तुम्हाला सेम कॅटेगरीमध्ये अवेलेबल आहे. टॅमरिंड, गवा, जामून, मँगो, कच्चा कैरी, गवा, स्ट्रॉबेरी फ्रूट स्नॅक अवेलेबल आहे. हे पॅकेटमध्ये पण जसे गिफ्ट हॅम्पर जर तुम्हाला द्यायचं असेल ते पण अवेलेबल आहे. हे असं आउटलेट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला ही जी बॉटल आहे ती भरून you can collect as many chocolate you can. आणि इकडे दोन गेम्स आहेत, त्याच्यामधलं पहिलं आहे ते कलर रेन. तर ह्याचं मी कुपन घेतलेलं आहे. 396चे दोन गेम्स आहेत इकडे. तर इकडे मध्ये फॅलरोचं मोस्टली असं चॉकलेट्सनी फिल आहे, ते वरती बांधणार हेतांश आणि चिराग करतायत. तर बघूया आपण लटकवणार आहे, बांधणार. तर हेतांश हे बघा ओपन करतो, असं बांधतात. इकडे व्हिडिओमध्ये पण तुम्हाला डेमो दिलेला आहे बघ कसं उचलायचं. वाव, चला थोडंसं आता चिराग बघतोय. चिराग जा.
आता हेतांश्रीनी थोडेसे चॉकलेट्स उतरले, तर आता चिराग रेडी होतोय. तर आता चिराग उतरणार आहे. आता बघूया चिराग किती चॉकलेट्स उचलतो.
चिराग उचल, उचल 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 चिराग उचल. वाव, मस्त उचललं, मस्त मस्त उचलले. इथे गार्डन आहे, बघूया आता अजून कोणते कोणते गेम्स एक्सप्लोर करता येतात. या चला.
माशांचा तलाव आहे इकडे बघा. लोकांनी पैसे पण टाकलेत. मस्त असं फवारा बनवलं. रेस्टॉरंट एरिया आहे इकडे एंटर केल्यावर बघा, मोठं असं रेस्टॉरंट आहे इकडे. तर तुम्ही स्नॅक्स वगैरे काय घेऊ शकता. हे ते स्ट्रॉबेरी क्रीम खाऊया. इकडे स्ट्रॉबेरी क्रीम वगैरे तुम्ही खाऊ शकता खूप. चला, let's try strawberry cream. तर हे बघा, हे रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला मेनू देखील आहे. तिकडे सगळे sandwiches, pizza, dessert, hot beverage, cold beverage, mocktails तुम्हाला अवेलेबल दिसतात. हे रेस्टॉरंट आहे. तिथे आपण स्ट्रॉबेरी क्रश ते त्यांचं फेमस आहे, ते आपण ट्राय करूया. तर हे बघा, हे ऑटोमॅटिकली तुम्हाला काय पाहिजे तर ऑर्डर वगैरे करू शकता. ऑर्डर here. तिथे सूप्स आहेत, सँडविचेसचे तुम्हाला ऑप्शन्स देण्यात आलेले आहेत. पिझ्झा वगैरे तुम्ही करू शकता. डेझर्ट आहे, म्हणजे चांगलं आहे. हे बेसिकली मशीन मॅकडॉनल्ड्समध्ये मी बघितलेली. मॅकडॉनल्ड्स वगैरेमध्ये ऑटोमेटेड मशीन्स आहेत, तर त्या लोकांनी पण बनवलेली आहे. Drinks, hot beverages, vanilla ice cream, fresh ice creams वगैरे सगळे तुम्हाला ऑप्शन्स इथे भेटून जातात. त्यामध्ये तुम्ही ॲड वगैरे करून, पेमेंट वगैरे करून डायरेक्ट तिथून काउंटरवर तुम्ही कलेक्ट करू शकता. स्ट्रॉबेरी विथ ते बघा फेमस हे घेतलेलं आहे. तर इकडे हेतांशी, राधिका इथे खातात सगळेजण स्ट्रॉबेरी विथ आईस्क्रीम. त्याचा आनंद घेऊया आता. आणि इकडे बाजूच तुम्ही बघू शकता, इकडे बसायला आम्ही आलेलो आहोत. तर इकडे मस्त स्ट्रॉबेरीचं फार्म आहे. Let's see, कोबी पण आहे मध्ये लागलेलं आहे. I can see watermelon also, watermelon पण आहेत. आणि तिकडे एक बाई बसलेली आहे, तर मे बी त्यांचं फार्म असेल. तर आपण चेक करूया इकडे आपल्याला स्ट्रॉबेरी पिक करायला भेटतात का, किंवा we can purchase from them. बघूया, let's see.
What's going on? And even when you're next to me, I feel like you were gone. It's all the things you never show. There are
तर आता मी आणि राधिका इथे गो कार्टिंगसाठी चाललेलो आहोत. तर मी ड्राईव्ह करणार आहे, राधिका माझ्या बाजूला बसणार आहे. तर इन्स्ट्रक्टर जो होता त्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे इन्स्ट्रक्शन वगैरे दिले आणि खूप आम्ही इकडे एन्जॉय केलं.
चालवशील ना बरोबर?
हां, नाही चाललं तर काय प्रॉब्लेम.
दादाला आता कळलं कशी झालं पाहिजे, पळवतं.
तर इथे आता आमचं गो कार्टिंग झालं होतं. खूप चांगला असा एक्सपिरियन्स आम्हाला भेटला होता.
चिराग आणि पप्पा आता गो कार्टिंग करतायत. गो कार्टिंग करतायत ते बघा.
आता इथून येतील, थांबा.
हा, चिराग चालवतोय आणि पप्पा बाजूला बसलेले आहेत. हा बघा, चिराग चालवतोय. हा बघा, हा चिराग आहे. हा चिराग चालव, बिंदास चालव, बिंदास चालव, बिंदास चालव. हा समजलं आता चिरागला. Very nice, very nice, very nice. Wow, second round. हे बघा, आता चिरागचं झालंय. डॅशिंग कार आलेत. डॅशिंग कार हे कसं होतं एक्सपिरियन्स? मस्त.
इथे लहान मुलांसाठी खूप सारे ॲक्टिव्हिटीज आहेत. तर त्यामध्ये हेतांशी इकडे बाईक राईड करते. त्यानंतर बलून्सचे पण ॲक्टिव्हिटीज आहेत, कार रायडिंग पण आहे, डॅश कारिंग पण आहे. आणि खूप सारे असे आउटलेट्स आहेत जिथे तुम्ही खूप चांगले फोटोज वगैरे क्लिक करू शकता.
चिराग, मम्मी, हेतांश्री, राधिका ॲक्सिडेंट करते. अरे फिरवा, फास्ट फिरव. स्टेअरिंग फिरव, स्टेअरिंग फिरव. ॲक्सिलेट दाबा, दाब दाब ना, ॲक्सिलेट दाबूनच ठेवा.
ऍक्सिडेंट दाब जोरात. अरे पळवा. <laughs> अरे फिरव गोल गोल. ऍक्सिडेंट दाब चिराग, ऍक्सिडेंट दाब. हा दाब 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 दाब. आम्ही आलेलो आहोत पारसी पॉइंटला. हे बघा, इथून पारसी पॉइंटची एंट्री आहे. चला मग पारसी पॉइंट आपण एक्सप्लोर करूया. एंट्री केल्या केल्या तुम्हाला खूप सारे आउटलेट्स दिसतात. इकडे पेरूचं आउटलेट आहे, इकडे छोट्या माला फ्रोझन प्लॅटो असं आउटलेट तुम्हाला दिसून जातं. Wow, what a location man. मालाचे खूप सारे जॉईंट्स आहेत तिथे तुम्हाला.
चल बघूया, मस्त view.
Let's see what we can explore here.
ये खाली येऊया, खाली येऊया.
व तुम्ही दुर्बीणनी पण इकडे खूप सारे पॉइंट्स वगैरे बघू शकता. दुर्बीणनी
चला या बघा दुर्बिणीतून टेलिस्कोप.
खूप सारे असे पॉइंट्स.
त्या दुर्बिणीतून बघताय.
हो,
5 पॉईंट दाखवतो तुम्हाला. 50 रुपये असतो बघायला इथे.
चिराग इथे पॉईंट बघतोय. इथे 50 रुपीजमध्ये तुम्हाला पॉईंट दाखवतात वेगवेगळे.
बघा साहेब, तुम्हाला बघायचं तर पहिलं पॉईंट बघून घ्या.
हे बघा, इथे पॉईंट्स दाखवतात. चिरागने 3 पॉईंट बघितले, पप्पा 2 पॉईंट बघतोय. छोटंसं मंदिर पण तुम्हाला भेटेल. असा थोडासा सिनिक व्ह्यू आहे लोकांचा. राधिका इकडे गोळा घेते वाटतं. What a view C. डोळ्यामध्ये एकदम साठून असा ठेवणारा व्ह्यू आहे इकडून. आणि खाली तुम्ही बघू शकता, इथे आपला चेन्नई एक्सप्रेसमध्ये जे गाव दाखवलेलं ना, ते हेच गाव आहे बघा, शूटिंग दाखवलेलं. आणि हे लेक व्ह्यू आहे पारसी पॉईंटला, नदी, खूप छान असं व्ह्यू आहे. गोला घेतला तर तो एन्जॉय करतोय सीनिक व्ह्यू बरोबर. आउटलेटमधून गोला घेतलाय, माझा फेवरेट ऑरेंज आहे. राधिका तिकडे काला गट्टा खाते आणि सीनिक व्ह्यू एन्जॉय करून गोला खाता. नाईस. टेम्परेचर आता करंटली 23 डिग्री टेम्परेचर आहे मध्ये. व्हेरी टेस्टी, व्हेरी टेस्टी गोळा.
तो हाथ लगाने से गिरेगा नहीं, हाथ गंदा होता है, जल्दी नहीं खाओ उसका मतलब ये।
लागला माझा.
अरे.
या.
किती घ्यायचे तुला?
तर आता आम्ही टेबल पॉईंट लेक या पॉईंटला आलेलो आहोत. तर तुम्ही इकडे बघू शकता, I love Panchgani ह्याचं होर्डिंग दिलेलं आहे आणि इकडे मेजरली कारची पार्किंग आहे. आणि तुम्ही इकडे समोर जर बघता ना, तो टेबल पॉईंट आहे. तर त्याची एंट्री तुम्हाला इकडून करावी लागते. इकडून तुम्हाला एंट्री करावी लागते, मेजरली इथून तुम्हाला एंट्री करावी लागते. तर त्या लोकेशनपर्यंत मेजरली कार वगैरे ड्राईव्ह होत नाही. तर तुम्हाला इथे कार पार्क करून मेजरली घोडागाडीने तुम्ही जर फॅमिली असाल, 4 लोक असाल, तर तुम्हाला 1600 रुपीज देऊन ते सगळे 9 काहीतरी पॉईंट्स आहेत, ते पॉईंट्स तुम्ही तिकडून कव्हर करू शकता. हे बघा, इकडे सगळ्या घोडागाड्या तुम्हाला अशा लागलेल्या आहेत. 1600 आहेत. आम्ही तेवढे कव्हर नाही करत. ट्रॅक असतो मेजरली कमीत कमीत 3 ते 4 तासांचा ट्रॅक आहे. तर इथून तुम्हाला पूर्ण असे फिरवतात. ते बघ, पूर्ण अशी दिसते ना, पूर्ण फिरून त्या टेबलला हे करणार. हा मेजरली एशियातला 5th largest point आहे कव्हर. तर आम्ही नाही गेलो ट्रॅकिंगला, आता ऊन पण खूप जास्त झालेलं आहे. तर दुपारचे वाजले 2. आम्ही एवढंच कव्हर करून आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला आम्ही जात आहोत.
हॉटेलमध्ये आम्ही चेस पण खेळलो आणि एक तास कसा गेला हे कळलंच नाही. काही गेम्स चिरागबरोबर खेळलो आणि काही गेम्स राधिकाबरोबर खेळलो. It was very nice experience.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेजॉरिटी ऑफ डेस्टिनेशन महाबळेश्वरचे दाखवण्याचा पूर्ण असा प्रयत्न केलेला आहे. आणि आता आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहोत. हॉटेलमध्ये आमच्या सुंदर अशी बॉनफायर देखील पेटवण्यात आली होती. तर तिकडे आम्ही चांगला शेक घेऊन आता आम्ही डिनर करणार आहोत. तर आजचे जेवढे पण डेस्टिनेशन मी दाखवले ते तर तुम्हाला आवडले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावे. एवढंच बोलून मी आजचा माझा व्हिडिओ समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start.